City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अवैध रेती वाहतुकीचा ट्रॅक्टर पकडला. महसूल विभागाची धामणगाव परिसरात कारवाई. घाट व रेती उपसा बंद असताना रेतीची वाहतूक केली जात असल्याचे कळताच महसूल विभागाच्या पथकाने धामणगाव येथे कारवाई करत विना रॉयल्टी रेती वाहतुकीचा ट्रॅक्टर पकडला. यात त्यांनी एकूण पाच लाख चोवीस हजार पाचशे हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. ही कारवाई शनिवार दिनांक एकोणवीस रोजी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास घडली आहे. सांड नदीच्या पात्रात रेतीचा अवैध उपसा करून त्या रेतीची वाहतूक केली जात असल्याची माहिती तत्कालीन तहसीलदार नवनाथ कातकडे यांना मिळाली होती. त्यांच्या आदेशानुसार महसूल विभागाच्या पथकाने लगेच धामणगाव परिसरात पाहणी केली. त्यांना या मार्गावर विना क्रमांकाचा ट्रॅक्टर आढळून आला. हा ट्रॅक्टर अडवून झडती घेतली असता महसूल विभागाच्या पथकाने या कारवाईत चार लाख रुपयांचा ट्रॅक्टर, एक लाख वीस हजार रुपयांची ट्रॉली आणि दोन पॉईंट पाचशे हजार रुपयांची दोन हजार पाचशे हजार रुपयांची एक ब्रास रेती असा एकूण पाच लाख चोवीस हजार पाचशे हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. हा ट्रॅक्टर आशिष पुरुषोत्तम ठाकरे, राहणार नवेगाव, तालुका मौदा यांच्या मालकाचा आहे. या प्रकरणात नियमानुसार दंडात्मक कारवाई केली जाईल अशी माहिती तत्कालीन तहसीलदार नवनाथ कातकाडे यांनी दिली. तर ट्रॅक्टरला त्याला जोडलेल्या ट्रॉलीत रेती असल्याचे कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आले. त्या रेतीची वाहतूक विना रॉयल्टी करत असल्याचे चौकशीत स्पष्ट होताच कर्मचाऱ्यांनी रेतीसह ट्रॅक्टर ताब्यात घेत जप्त करीत तहसील कार्यालयाच्या आवारात जमा केला. ही कारवाई मंडळ अधिकारी राहुल भुजाडे, ग्राम महसूल अधिकारी जयवंत इंदुरकर, आशिष गोगलवार यांच्या पथकाने केली. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.